ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ.
अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थांच्या पदकमलांनी पावन झालेली ही भूमी म्हणजेच पळसदरी पुण्यनगरी. श्री स्वामी समर्थांनी पुण्याहून मुंबईला जाताना या ठिकाणी विश्राम केला होता, म्हणून या स्थानास विश्रामस्थान असेही म्हटले जाते. परमपूज्य गुरुवर्य मठाधिपती दादा महाराज दरेकर यांना श्री स्वामींनी दृष्टांत देऊन ही जागा दाखवली आणि झेंडा या ठिकाणी फडका असा आदेश दिला. केवळ बावीस दिवसातच ही वास्तू उभारण्यात आली. वास्तुशास्त्रातील हा एक चमत्कारच आहे. ह्या वास्तूचे म्हणजे मठाचे बांधकाम चालू असताना श्री स्वामी समर्थ प्रत्यक्ष वानराच्या स्वरूपात येऊन आशीर्वाद देऊन मठाचे बांधकाम पाहून गेले. त्यांचे हे अवाढव्य रूप पाहून काम करणारे कामगार व सेवक वर्ग या सर्वांची पाचावर धारण बसली होती. मठाधिपतींनी नमस्कार करताच कुणालाही काही दुखापत न करता मठाच्या मागील बाजूस ज्या ठिकाणी आज इमारत उभी आहे त्या जागेत अदृश्य झाले. मठाच्या निर्मितीपूर्वी मठाधिपतींच्या इच्छेचे निमित्त करून बाजूला असलेल्या तळ्याकाठी एक मे एकोणीसशे त्र्याण्णव ते सात मे एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी एकशे आठ व्रतस्थद्वारे एकशे आठ गुरुचरित्राचे पारायण करण्यात आले. या सात दिवसाच्या पारायण काळापैकी पहिले तीन दिवस स्वामी महारोग्याच्या स्वरूपात सर्वांच्या साक्षीने या भव्य दिव्य मंडपात वावरत होते आणि महाप्रसाद घेत होते. एक महारोगी मंडपात वावरतोय अशी कुजबूज सुरू झाल्यामुळे व काही तक्रारीचे सूर ऐकू आल्यामुळे सेवकांनी त्या व्यक्तीला बाहेर काढले.
चौथ्या दिवसाचा दुपारचा महाप्रसाद सेवकांनी त्यांना बाहेर दिला. दुर्दैवाने कुणाच्याही लक्षात आले नाही की प्रत्यक्षात आपण श्री स्वामींनाच बाहेर घालवत आहोत. दुपारी वामकुशीसाठी मठाधिपती सहज लवणले असता श्रमामुळे डोळे लागताच स्वामींनी दृष्टांत दिला की मी तीन दिवस मंडपात होतो, परंतु आज मात्र महाप्रसाद मला बाहेर देण्यात आला. जाग येताच त्यांनी सर्व सेवेकरींना बोलावून घेतले आणि विचारले, तुम्ही आज कुणाला बाहेर काढलं आहे का? सगळे घाबरत घाबरत नाही म्हणाले, परंतु एक सेवेकरी म्हणाला, लोकांच्या तक्रारीमुळे एका महारोगाला आम्ही बाहेर काढले, पण त्यांना उपाशी पाठवले नाही, त्यांना आम्ही महाप्रसाद दिला. हे ऐकताच ताबडतोब सर्वांना घेऊन त्यांच्या शोधासाठी मिळेल ते वाहन घेऊन चारी दिशेला शोधाशोध करण्यात आली, परंतु ते कुठेही दिसले नाहीत. पारंकाळतील गावातील व वाडीवरील मुलांवर कोर्टाचं वॉरंट आलं होतं. ही मुलेच जेवण वाढण्यापासून सर्व कामे करायची. सर्वजण सेवेकरी म्हणून कामे करत होती. अंदाजे बावीस ते पंचवीस जणांवर खोटे आरोप लावण्यात आले होते. त्यांना तुरुंगात जावे लागले असते, त्यामुळे मंडपातील सर्व कामांची गैरसोय झाली असती. पण स्वामी कृपेमुळे पण स्वामी कृपेमुळे समोरच्यांना केस मागे घ्यावी लागली. हे आनंदाची बातमी सांगण्यासाठी कर्जत ते पळसदरी सर्वजण एकमुखाने श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा गजर करत मंडपात पोचले आणि त्यांना सर्वांना त्यांच्या लीलेची खात्री पटली. पारायण समाप्तीच्या दिवशी म्हणजेच सात मे एकोणीसशे त्र्याण्णव रोजी समाप्तीची आरती संपता संपता विजेचा कडकडाट व्हावा असा आवाज झाला व स्वामींच्या फोटोला घातलेला हार इतका लांब झाला की समोर आरतीला उभे असलेल्या सर्व मुलांच्या गळ्यात येऊन पडला. त्यानंतर मठाची निर्मिती झाली. सन एकोणीसशे शहाण्णव साली असाच दत्त जयंतीच्या उत्सवाचा कार्यक्रम पालखी सोहळा उरकून मोजकीच मुंबईची भक्त मंडळी रात्री मुक्कामास थांबली होती. इतक्यात रात्री साडे अकराच्या सुमारास एक वयोवृद्ध व्यक्तीने केवळ अंगावर लंगोटी असलेल्या अवस्थेत प्रवेश केला. प्रवेश करताच मठामध्ये दुर्गंधी पसरू लागली. दुर्गंधी इतकी तीव्र स्वरूपात होती की मठात थांबणे शक्यच नव्हते. वैशिष्ट्य हे की दुर्गंधीयुक्त कुठलीही घाण त्यांच्या अंगाला कुठेही दिसत नव्हती. त्यातच थंडीचे दिवस असल्याने कडाक्याची थंडी होती. सर्वजण कुडकुडत होते, पण त्या वयोवृद्ध व्यक्तीला थंडी लागत असेल असे जाणवतच नव्हते.
मठाधिपतींनी दोघा भक्तांना इशारा करताच त्यांच्या अंगावर ते भक्त चादर टाकतात. त्या वयोवृद्ध व्यक्तीने ती आपल्या सभोवताली गुंडाळून त्याच ठिकाणी आडवे झाले. आडवे होताच दुर्गंधी कमी होऊन सर्व ठिकाणी सुगंध दरवळू लागला. त्याच वेळी त्या ठिकाणी असलेल्या सर्व भक्तांना प्रचिती आली की हे दुसरे तिसरे कोणी नसून श्री स्वामी समर्थ आहेत. सर्वांनी एकाच वेळी गजर केला की श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वजण झोपेच्या अधीन कधी झाले हे कळालेच नाही. पहाटे चार ते पाचच्या दरम्यान सर्वांना जेव्हा जाग आली, पाहतात तर त्या ठिकाणी जागा रिकामी दिसून आली आणि स्वामी केव्हाच निघून गेले होते. साक्षीला झेंडूची फुले ठेवून गेले होते. ती फुले त्यानंतर गाभाऱ्यातील चौथऱ्याच्या बांधकामात टाकून ठेवलेली आहेत. असंच एकदा प्रकट दिनाच्या दिवशी दुपारी भाविकांना महाप्रसाद देण्याचे काम सुरू होते. पंक्ती उठत होत्या. इतक्यात मंडपाच्या मागील बाजूने एका साधूने प्रवेश केला आणि भोजनाची इच्छा प्रकट केली. पत्रावळी पूर्ण भरल्या होत्या. जेवणासाठी सुरुवात होण्यास अवधी होता. एका भाविकाला विनंती करून उठवले आणि त्या जागी भगवे कपडे असलेल्या साधूला नेऊन बसवलं. काही दिवसांनी कार्यक्रमाचे फोटो आल्यानंतर असे दिसण्यात आले की ज्या ठिकाणी साधूंना बसवण्यात आले होते तेथे फक्त पत्रावलीत भाताची मूठ फोडलेली दिसत होती. अशा या पुण्यनगरीत स्वामी सतत काही ना काही चमत्कार करीत असतात. येणाऱ्या भक्तांना वेगवेगळे अनुभव त्यांच्या भक्तीप्रमाणे येत असतात. इतकेच नाही तर इथे येऊन श्री स्वामी चरणावर मस्तक ठेवून पूर्णपणे स्वामींना शरण येणाऱ्या भाविकांच्या स्वामी सर्व इच्छा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थांच्या चमत्कारांनी आणि लीलेंनी भरलेल्या पुण्यनगरीत स्वामी समर्थ सांगत असतात,
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तथास्तु.